श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार अमावस्येच्या सकाळी केले तरी नशीब उघडणारे दहा गुप्त उपाय. तुम्हाला असं कधी वाटतं का की एखाद्या विशिष्ट दिवशी सकाळी उठल्यावर आज काहीतरी बदलणार आहे, आजच काहीतरी अद्भुत घडणार आहे? अमावस्येची ही पहाट तशीच असते. आभाळ निरभ्र असतं, पण हवेत एक वेगळी शांतता असते, एक रहस्यमय कंपन, एक गूढ ऊर्जेचा वास, ज्याला विज्ञान समजू शकत नाही पण अध्यात्म जाणतं. असं म्हणतात की या क्षणी दृश्य जगताचं दरवाजं अदृश्य शक्तींना खुलं होतं आणि त्या शक्तींचा उपयोग तुम्ही केवळ दहा साध्या कामाद्वारे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवण्यासाठी करू शकता. पण ही दहा कामं कोणती आहे, ती कधी आणि कशी करायची, आणि विशेष म्हणजे शेवटचा उपाय इतका शक्तिशाली आहे की ज्याचा प्रभाव तुमचं नशीबही वळवू शकतो. हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो, पण फक्त एक अट आहे, श्रद्धा आणि संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उपाय एक, आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक चमत्कारिक वस्तू, हळद. सकाळी उठून तुम्ही काय करता? आंघोळ. पण अमावस्येच्या दिवशी केली गेलेली आंघोळ ती फक्त शरीरासाठी नसते, ती असते नशिबासाठी. अमावस्या म्हणजे काळोख, बाहेरचा नव्हे तर अंतर्मनात साचलेला. अशा काळात शरीरावर, मनावर आणि नशिबावर परिणाम करणारी एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते, सकाळची आंघोळ. पण ही आंघोळ फक्त पाण्याने नाही करायची, कारण आजचा दिवस साधा नाही. आज आहे अमावस्या. अशा दिवस जेव्हा अदृश्य शक्ती जागृत असतात आणि दुर्भाग्याचं जाळं तुमच्या भोवती फिरत असतं. या दुर्भाग्याच्या जाळ्यातून बाहेर पडायचं असेल तर पाण्यात टाका ही एक चमत्कारिक वस्तू, ती म्हणजे हळद. हळदीचं आध्यात्मिक आणि शास्त्रीय महत्त्व. हळद म्हणजे तेज. ऋग्वेदात लिहिलं आहे, हरिद्रा रक्षती जीवनम, म्हणजे हळद जीवनाचं रक्षण करते. हळदीचा रंग जसा पिवळा तेजस्वी आहे तसाच तिचा प्रभाव वाईट नजर, बाधा, शाप आणि ग्रहदोष यांना परावृत्त करणारा आहे. शास्त्रानुसार हळद टाकलेलं पाणी शरीराच्या त्वचेवरून जाताना शरीराच्या सूक्ष्म नाड्यांमधून निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढतं.
कसं करावं उपाय, पद्धत स्पष्टपणे सांगते. एका बादलीत कोमट पाणी घ्या, त्यात एक चिमूट शुद्ध देसी हळद टाका. पाणी पिवळसर होईपर्यंत ढवळा. मग त्या पाण्याने संपूर्ण शरीरावर आंघोळ करा. जर तुम्ही तांब्याच्या भांड्याने तोंडावरून तोच पाणी ओतत असाल तर त्या धातूचा संपर्काने हळदीचं तेज आणखीन वाढतं. सावधगिरी बाळगा. सिंथेटिक किंवा रंगवलेली किंवा भेसळयुक्त हळद टाकू नका. फक्त शुद्ध देसी हळद वापरा, कारण तीच तुमचं खरे संरक्षण करू शकते. सिद्ध मंत्र ओम ह्रीम हरिद्राये नमः हा मंत्र आंघोळीच्या आधी किंवा वेळी मनात म्हटला जातो. तुम्हाला ती आंघोळ फक्त शुद्धी नाही तर सौभाग्य देईल. हळद हे केवळ मसाला नाही, ती आहे एक दैवी कवच आणि अमावस्येसारख्या रहस्यमय दिवशी ती आपलं संरक्षण करते, आपली कृपा वाढवते आणि अपयशाचा अंधार पुसून टाकते. हळदीचा एका चिमूटभर चमत्काराने आज सकाळ बदलली. आता उरलेले नऊ उपाय तुम्हाला नशिबाचं दार उघडून देणारे आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उपाय दुसरा, घरभर फिरवा गूळ आणि तुपाची वाफ. अग्नीच्या तेजासारखी ही वाफ घराच्या प्रत्येक कोपऱ्यातील दोष जाळून टाकते. घरात लक्ष्मी येत नाही, पैशाचं थांबलेलं प्रवाह, अडथळे, भांडण, अनामिक तणाव हे सगळं खरोखरच दिसत का नाही, पण घरात एक अशुद्ध कंपन असतं जे केवळ जाणवत जाणवलं जातं आणि आज अमावस्येच्या दिवशी ते दूर करण्याची योग्य वेळ असते. काय करावं तर उपायाची पद्धत स्पष्टपणे सांगते, ऐका. सकाळी आंघोळीनंतर एक लहान लोखंडी किंवा मातीचं भांडं घ्या. त्यात दोन चमचे शुद्ध तूप आणि एक मोठा गुळाचा तुकडा घाला. गॅसवर गरम करा आणि त्या तयार वाफेला घरभर फिरवा. दर कोपऱ्यात, प्रवेशद्वाराजवळ, स्वयंपाकघर, झोपायची खोली आणि देवघर. काही लोक कापसाच्या वातीने वाफ काढतात, काही उदबत्तीवर ठेवून फुंकर देतात, पण गूळ आणि तुपाची वाफ स्वतःच एक तेजस्वी ऊर्जा घेऊन फिरते.
गूळ आणि तुपाची वाफ का करावी? धार्मिक आणि शास्त्रीय अर्थ. तूप म्हणजे अग्नी आणि श्रद्धा, गूळ म्हणजे गोडवा आणि कल्याण. ही दोन्ही एकत्र आली की त्याच्या वाफेने नकारात्मक स्पंदन विरघळतात आणि घरात सौख्य, समाधान, प्रेम आणि दैवी ऊर्जा नांदते. गरुड पुराणात म्हटलंय, यत्र घृतश्च गुडच गंध तत्र पिशाचो न तिष्ठति. म्हणजे जिथे तूप आणि गूळ जळतो तिथे नकारात्मक शक्ती, पिशाच नजर लागत नाही. जसं आई मुलाला ताप आला की ओवाळते, तर घराला शुद्ध सुद्धा आज वाफेने ओवाळा. घरात दैवी कवच द्या आणि बघा कसं शांततेनं घर भरून जातं. विशेष सूचना, वाफ फिरवताना कुठलीही राग, चिंता मनात नको. फक्त श्रद्धा, मंत्र आणि प्रेम यामुळं वाफेचं तेज वाढतं. मनात किंवा हळू आवाजात म्हटलं तरी चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः. अमावस्येच्या या शक्तिशाली दिवशी ही वाफ घरात फिरवा आणि स्वतः बघा घरात कशी शांती, समृद्धी आणि गूढ शक्तीचं वरदहस्त येतो. तुमचं घर शुभतेने भरावं हीच प्रार्थना. पण लक्षात ठेवा, पुढचे उपाय आणखी प्रभावी आहे, यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. उपाय तिसरा, इथे ठेवा दही भाताचा नैवेद्य. घरात येतो सौख्य, पितर तृप्त होतात, संकट हटतात. कधी वाटतं का घरात काहीतरी अडतंय, शांतता नाही, समाधान नाही आणि नकळत संकट पावलोपावली मागं लागलेली आहेत? मग फक्त एक उपाय करा. आज अमावस्येच्या सकाळी दही भाताचा नैवेद्य अर्पण करा, पण चुकीच्या जागी नाही. तो ठेवायचा आहे एका विशिष्ट ठिकाणी. तिथून पितरांना ते सहज मिळते आणि त्यांची कृपा तुमच्यावर बस बरसेल. कोठे ठेवायचा हा नैवेद्य? तर दही भाताचा नैवेद्य घराच्या उत्तर दिशेला किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवावा, कारण उत्तर दिशा ही आहे पितृलोकाची दिशा. इथे नैवेद्य ठेवला तर तो थेट त्यांच्यापर्यंत पोचतोच आणि हो होतात तृप्त, प्रसन्न, आशीर्वाद देणारे. जर घराबाहेर पिंपळाचं झाड नसेल तर घरातल्या मंदिरात नैवेद्य ठेवा, पण उत्तर दिशा ओळखून त्याच दिशेला अर्पण करा. का दही का दही भात? धार्मिक आणि शास्त्रीय संदर्भ. गरुड पुराणात स्पष्ट सांगितलं आहे की पितरांना प्रिय असतात. दही शुद्धता, शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे आणि भात अन्नाची पूर्णतः. जेव्हा हे दोन्ही एकत्र नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात, तेव्हा ते केवळ अन्न न राहता पितरांची कृपा मिळवण्याचं माध्यम बनतं. दही भातात थोडं गूळ मिसळा, गोडवा वाढतो आणि आशीर्वाद गहिरा होतो. आणि नै नैवेद्य ठेवताना हा मंत्र मनात म्हणा, ओम पितृभ्य स्वधा नमः. दही भात म्हणजे अर्पण आणि अमावस्येच्या दिवशी तो होतो संवाद तुमचा आणि पूर्वजांच्या आत्म्यामधील. तो नैवेद्य जेव्हा योग्य स्थळी अर्पण केला जातो, तेव्हा तुमचं संकट, तुमचं दुर्भाग्य आणि मनातली अडथळ्यांची गाठसुद्धा हळूच सुटते. हा उपाय करायचं आणि पितरांच्या आशीर्वादाने आयुष्य सुखमय होईल. पुढे असेच अमावस्येचे खास उपाय सांगणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. उपाय चौथा, झाडाजवळ करा ही एक गोष्ट, तुमच्यावरून संकटं परत जातील. कधी वाटतं का काहीतरी अदृश्य आहे जे सतत मागं लागलेलं आहे, जे अडथळे निर्माण करताय, भीती, बेचैनी आणि न कळत येणारे दुःख? तर अमावस्येच्या या दिवशी करा हा एक साधा पण अतिशय प्रभावी उपाय आणि अनुभव घ्या कसं संकट तुमच्यापासून मागे हटतंय. उपाय काय आहे तर पिंपळ किंवा वडाच्या झाड शोधा, शक्यतो मंदिर परिसरात असेल. सकाळी आंघोळीनंतर त्या झाडाजवळ जा. एक लिंबू, काळा हळद पूड आणि काळं धान्य उडीद एकत्र एका पोटलीत घ्या. हातात घेऊन डोक्यावरून सात वेळा उलटसुलट फिरवा आणि मग त्या झाडाच्या मुळाशी ते अर्पण करा. झाडाजवळ का करावं तर धार्मिक आणि ऊर्जात्मक अर्थ. पिंपळ किंवा वड ही झाडं म्हणजे दैवी ऊर्जा केंद्र आहे, ज्याचं मूलभूत स्पंदन पितृ शांती, चैतन्य आणि काळोख शोषण यासाठी प्रसिद्ध आहे. वट वृक्ष हे शिवशक्तीचं स्वरूप मानलं जातं आणि पिंपळ हे विष्णू आणि पितरांचं निवासस्थान. यामुळे या झाडाजवळ अर्पण केलेली वस्तू आपल्यावरून संकट शोषून घेतात आणि जमिनीत विलीन करते.
अधिक प्रभावीसाठी अर्पण करताना डोळे मिटून एकच गोष्ट मनात म्हणा, हे संकट, हे दुष्टदोष, या अशुभ शक्ती माझ्यावरून दूर जावोत. त्याचवेळी म्हणावं ओम नमः शिवाय किंवा ओम श्री गुरुभ्यो नमः. शास्त्रीय दृष्टिकोन, मनशांती आणि शुद्धीकरण. डोक्यावरून वस्तू फिरवणं म्हणजे आपल्या ऊर्जेचा प्रवाह एकवटणं आणि त्या वस्तूंना झाडाच्या मुळाशी अर्पण करणं म्हणजे ती नकारात्मक ऊर्जा जमिनीत विसर्जित करणं. हे केवळ धार्मिक नाही, तर ऊर्जात्मक शुद्धीकरणाचं एक प्राचीन यंत्र आहे. आपण घरासाठी एवढं करतो, पण आपल्या आत्म्यासाठी, आपल्या अडथळ्यांसाठी काय करतो? आज एकच काम करा, त्या झाडाजवळ एक छोटा नैवेद्य आणि बघा कसं तुमचं नशीबच बदलतंय. हा उपाय खूप जणांनी करून अनुभव घेतला आहे, पण आज तो तुमचाही अनुभव होणार आहे. पुढे अजून प्रभावी उपाय देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. उपाय पाचवा, अमावस्येच्या दिवशी घरात हे एक काम नक्की करा, नाही तर धनप्रवाहच थांबतो. पैसा हातात येतो पण टिकत नाही. घरात उत्पन्न आहे पण खर्च जास्त. काहीतरी अडतंय, अज्ञात आहे पण नशिबाला जखडून ठेवलाय. मग एका आज अमावस्येच्या सकाळीच घरात हे एक काम करा आणि बघा दरवाजाच्या आत धनप्रवाह, प्रसन्नता आणि समृद्धी कशी येते. उपाय काय आहे तर अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळीनंतर घराच्या मुख्य दरवाजावर आतल्या बाजूला एक छोटीशी स स्वस्तिक काढा, तांदळाच्या पिठाने, कुंकवाने किंवा चंदनाने, आणि त्याच्या शेजारी लक्ष्मीचं पाऊल छोट्या पायाच्या ठस्याप्रमाणे दक्षिणेकडून उत्तर दिशेकडे वळलेलं ओढा. स्वस्तिक शुभता, समृद्धी आणि पावलांचा ठसा लक्ष्मीचा प्रवेश. या कामामागील गूढ कारण प्राचीन ग्रंथामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की अमावस्या ही काल लुप्त होण्याची वेळ असते आणि शुद्ध प्रतीकाचं प्रदर्शन केल्यावरच घरात काल म्हणजेच लक्ष्मी टिकते. दरवाजा हे ऊर्जा प्रवेशाचं दार आहे आणि स्वस्तिक हे त्या ऊर्जेला योग्य दिशा देणारं दिव्य संकेत.
सांगायलाच हवं. उपाय करताना हे मंत्र जपा. ओम श्री महालक्ष्मी नमः नऊ वेळा. नंतर हात जोडून म्हणावं, माझ्या घरात लक्ष्मी नांदो, सुख नांदो, दुःख व अडचणी दूर होत. अतिरिक्त टिप्स. टिपिकल लोक करत नाहीत म्हणून स्वस्तिक एकटं नाही, त्याच्याबरोबर दरवाजावर तुळशीचं पान किंवा एक लवंग ठेवल्यास घरातील नकारात्मक शक्ती अडतात आणि लक्ष्मीचे चरण स्थिर होतात. कधी नशिबात दारात येऊन वळतं, कारण आपली तयारी नसते. पण आज अमावस्येच्या सकाळी घरात हे एक काम करा आणि बघा नशीब कसं दरवाजा ठोठावायला लागतंय. या उपायानंतर प्रेक्षक म्हणतात, घरात गजबजलेली समृद्धी आणि शांतता एकत्र आली. पुढे आपण आणखीन गूढ आणि प्रभावी उपाय बघणार आहोत, म्हणून व्हिडिओला संपूर्ण बघा. उपाय सहावा, घराच्या या दिशेला घ्या ही एक वस्तू आणि अज्ञात शत्रू निभ्रम होतो. अज्ञात शत्रू किंवा दुष्ट ऊर्जा कार्यरत आहे, पण त्यावर आज अमावस्येच्या दिवशी ही एक गोष्ट योग्य दिशेला अर्पण केली की सगळं शांत होतं. उपाय काय आहे तर अमावस्येच्या सकाळी घरात आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घाला. एक छोटं नारळ श्रीफळ घ्या, त्यावर कुंकू, हळद, तांदूळ लावा आणि ते नारळ घराच्या नैऋत्य कोपऱ्यात दोन दिव्यासह ठेवावं. एक दिवा तुपाचा आणि एक दिवा तेलाचा. या क्रियेमागील गूढ कारण, नैऋत्य दिशा ही राक्षस शक्तींची दिशा मानली जाते. याच दिशेला दुर्भाग्य, संकट आणि अदृश्य अडथळ्यांचं मूळ असतं. नारळ हे शक्तिशाली ऊर्जा शोषण करणारे फळ मानले जाते आणि जेव्हा ते अर्पण केलं जातं त्या दिशेला ते अज्ञात संकटांना रोखतं आणि घरात सुरक्षित ऊर्जा निर्माण करतंय. उपाय करताना हा मंत्र म्हणा, ओम क्लीम नारायणाय नमः अकरा वेळा आणि नम्रतेनं म्हणावं, दुष्ट दृष्ट व शत्रू शक्ती या घरात प्रवेश न करो. जर शक्य असेल तर नारळ ठेवलेल्या दिशेला एक काळा धागा किंवा हनुमानाची प्रतिमा लावावी. हे संकट आणि शत्रूंपासून पूर्ण संरक्षण करतं. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, कारण तेच आहेत दुःखातून सुखाकडे नेणारे या सहा उपायांचे प्रेरणा. श्री स्वामी समर्थ.